सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष दिंडोरी तालुक्यातील उमराळे येथे तेरा वर्षीय कृष्ण अंबादास बोडके या मुलाच्या अपहरणाचा गंभीर प्रकार घडलाय कृष्णा हा शाळा सुटल्यानंतर घरी निघाला असताना अचानक तीन जणांनी त्याला बळजबरीने मोटर सायकल बसवून अपहरण करण्याचा प्रयत्न केलाय अपहरणाचा हा प्रयत्न त्याने तालमीत असतानाचे पैसे दिले नाहीत या कारणावरून करण्यात आल्याचं पोलिसांनी सांगितलंय या सर्व प्रकाराबाबत या चिमुकल्यांनी अधिक माहिती दिली आहे आम्ही दोघं ना तालमीत होतो हा त्याला ओळखीतोय तो विक्रम घाडी आहे ना त्यांनी दुसऱ्याकडून पैसे घेले आणि ते दोन जण येऊन आम्हाला म्हणते का तू विक्रम गाडी घे नाही तू आम्हाला पैसे दे तु नाही तुला आम्ही उचलून टाकू दुसऱ्या पोरायला बोलावलं तेव्हा ते इडा आली आणि पुढं काय झालं पुढं नाही काय झालं तुम्हाला विचारलं टाकणार होते गाडी होते गाडीत मागच्या वेळेस ते पैसे मागायला वाजता झालंय सुटल्यावर चार चाळीस चौवेचाळीस पंचाळीस तुझं पूर्ण नाव सांग कृष्णा अंबादास बोडके शाळेत कोणत्या पडतो तू जनता विद्यालय किती किती वर्गाला संबंधित घटनेनंतर त्वरित कृष्णाच्या कुटुंबियांनी पोलिसात धाव घेतली आणि तक्रार नोंदवली यानंतर पोलिसांनी तत्परतेने कार्यवाही करत मयूर पोपट सोनवणे राहणार देवळाली कॅम्प राम विष्णू राहणार विहित गाव आणि विक्रम राजाराम घाडगे राहणार पिंपळगाव घाडगा तालुका इगतपुरी या तिघांना अटक केले या तिघांवर अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय सध्या प्रकरणाचा अधिक तपास दिंडोरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रघुनाथ शेखर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गवारी करत आहेत घटनेच्या पार्श्वभूमीवर दिंडोरी परिसरात परिसरात नागरिकांमध्ये घबराटीचे वातावरण निर्माण झाले या घटनेने मोठ्या प्रमाणात चर्चा असून शाळकरी मुलांच्या सुरक्षेचा मुद्दा ऐरणीवर आलाय पोलिसांनी सतर्कता बाळगून तात्काळ कार्यवाही केली असल्याने संभाव्य अनर्थ टळला मात्र या घटनेमुळे पालक वर्गात चिंतेचे वातावरण आहे आणि परिसरातील लोकांनी अधिक सुरक्षा व्यवस्था वाढवण्याची मागणी पोलिसांकडे केली संतोष विदाते दक्ष न्यूज दिंडोरी